प्रेत सिद्ध करण्याच्या अनेकशा विधी तंत्रशाखेमध्ये प्रत्येक तंत्रामध्ये आणि प्रत्येक विधीमध्ये सुद्धा नमूद आहेत. तर त्या व्यक्तिरेखेची कवटी प्राप्त करण्याचं कार्य किंवा त्या व्यक्तिरेखेची कवटी मिळवण्याचं कार्य काहीही करून या तांत्रिकांना करायचे असते. ओम सतनमो जारीश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु नवनाथ स्वामी को आदेश, अलख निरंजन आदेश. व्हिडिओचं पोस्टर पाहिल्यानंतर तुम्हाला कळालेलं असेल की आजचा व्हिडिओ हा कोणत्या विषयावरती होणार आहे. बरं, आता हा व्हिडिओ किंवा या व्हिडिओ घेण्याच्या मागे रिझन काय किंवा मुख्य कारण काय आहे, तर या व्हिडिओच्या मागे मेन रिझन हेच आहे की आता वर्तमान स्थितीमध्ये जो चालू असलेला आहे पितृपंधरवडा किंवा ज्याला आपण म्हणतो पितृपक्ष, मग या पितृपक्षामध्ये जे काही तंत्रबाधा किंवा जे तांत्रिक शक्ती कार्य करते किंवा भूतबाधा किंवा आत्म्यांचा वावर किंवा पितरांचा वावर, प्रेतांचा वावर हा कशा पद्धतीने असतो, इवन यांच्यापासून आपण सावध कसं राहिलं पाहिजे, खास करून या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये. पहा, शेवटी या अशा शक्ती आहेत यांच्यापासून सावध आपण खऱ्या अर्थी आयुष्यभर असणे तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु खास करून हे जे 15 दिवस आहेत या 15 दिवसांमध्ये अशा या निकृष्ट असणाऱ्या किंवा ज्याला आपण म्हणू निगेटिव्ह एनर्जी एंटिटीज असणाऱ्या शक्तीपासून सावध राहणं का महत्त्वाचं आहे आणि ते कशा रीतीने आपण त्याबद्दल प्रिकॉशन घेऊ शकतो हा सांगणारा आजचा व्हिडिओ असणार आहे. वर्तमानात चालू असलेला पितृपक्ष म्हणजे संपूर्ण सृष्टीतलावरती निगेटिव्ह एनर्जी असणारं वातावरण, ज्या अनुषंगाने आपण एखादं शुभ कार्य करताना, चांगलं काम करताना, शुभ घटना करताना चांगली वेळ किंवा चांगला मुहूर्त बघतो, त्याच अनुषंगाने मग हा पितृपक्ष किंवा ही निगेटिव्ह वेळ ही कोणासाठी असते आणि ही कोणत्या कार्यासाठी असते ते आज आपण समजून घेणार आहोत. पहा, तंत्रशाखेच्या कोणत्याही तंत्रक्रिया करताना किंवा मंत्रक्रिया करताना खास करून अशा त्या सर्व क्रिया ज्याला डावांग म्हणूयात किंवा अशा त्या सर्व क्रिया ज्या एखाद्याचं अहित करण्यासाठी वापरतात. मग तंत्राचे प्रकार म्हणलं तर तंत्राचे अनेकशे प्रकार प्रत्येक संप्रदायामध्ये, प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक पंथामध्ये सुद्धा पडतात. पण या सर्वांचं जर आपण एकरूपता पाहिली किंवा या सर्वांचा जर मेन मोटो पाहिला तर आपल्याला कुठेतरी हे सुद्धा जाणवेल की कोणतंही तंत्र असेल जे एखाद्याला इजा, हानी पोहोचवण्यासाठी केलं जात असेल तर हे तंत्र करताना खास करून मुहूर्त हा सुद्धा महत्त्वाचा असतो. जसं चांगल्या कामासाठी चांगला मुहूर्त असतो तसेच जेवढे तंत्र केले जातात हे चांगल्या मुहूर्तामध्ये केले जात नाहीत. मग यातनं आम्ही बोध काय घेतो, कोणतंही तंत्र करताना मुहूर्त हा चांगला नसून वाईट त्या तांत्रिकाला निवडावा लागतो, ज्याला आपण तीक्ष्ण मुहूर्त किंवा तीक्ष्ण वेळ असं सुद्धा म्हणतो. मग ही तीक्ष्ण मुहूर्त आणि तीक्ष्ण वेळ म्हणजेच काय असते, जसं की आपण सर्वजण जाणून आहात की शनिवारचा दिवस असेल किंवा बुधवारचा दिवस असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एखादा नक्षत्र असेल, अशा या मुहूर्तांमध्ये किंवा ज्याला आपण म्हणू तीक्ष्ण दिवसांमध्ये केलेलं तंत्रकार्य हे लवकर फलित होते. ह्याच्यामागे रिझन काय? ह्याच्यामागे रिझन हेच आहे की असे जे काही दिवस असतात, असे जे काही मुहूर्त असतात ज्याला आपण तीक्ष्ण मुहूर्त म्हणूयात, त्याच्यामध्ये जी तीव्रता असते कुठेतरी म्हणूयात की पॉझिटिव्ह एनर्जी ही कमी आणि निगेटिव्ह एनर्जी ही जास्त स्वरूपामध्ये संपूर्ण आभामंडळामध्ये असते किंवा संपूर्ण पृथ्वीतलावरती असते. त्यामुळे केलं जाणारं तंत्र अशा या अघटित वेळेमध्ये किंवा ज्याला आपण म्हणू जो बॅड मुहूर्त असतो किंवा ज्याला आपण म्हणू जी चुकीची वेळ असते याच्यामध्ये लवकर साध्य होते. याचंच दुसरं प्रमाण हे सुद्धा आपल्याला घेता येईल की जेवढे तंत्रकार्य केले जातात हे दिवसा कमी परंतु रात्रीच्या प्रहरामध्ये हे जास्त चालतात. ह्याच्यामध्ये हेच रिझन आहे की दिवसा जो सूर्याची प्रखरता असते किंवा जे कार्य दिवसाच्या सूर्याच्या प्रखरतेमध्ये करता येत नाही तो सूर्य लोप झाल्यानंतर लवकर सिद्ध होते, हे त्याच्यामागे सुद्धा रिझन आहे. त्यामुळे तर अमावस्येच्या रात्रीला जास्त महत्त्व तंत्रशाखेमध्ये आजपर्यंत आपल्याला पाहायला सुद्धा मिळते. त्यामुळे हे 15 दिवस ज्याला आपण म्हणू पितृपक्षातले जे 15 दिवस असतात हे तामसी विद्या, तामस प्रकारचे तंत्र, तामस प्रकारचे मंत्र, खास करून तांत्रिक, भूत प्रेत बाधा याचे उपासक यांच्यासाठी हे म्हणजे एक पद्धतीची पर्वणी असते किंवा यांच्या साधनेचा हा कालखंड असतो किंवा जे ते साधना करत असतात त्याच्यामध्ये प्रखरता वाढवण्याचा हा कालखंड म्हणजे हा पितृपक्षाचे 15 दिवस असतात. रिझन निश्चित हेच आहे की संपूर्ण पृथ्वीवरती जे निगेटिव्हिटी असते ती अतिप्रमाणामध्ये वाढलेली असते. आता विषयाच्या मुख्य मुद्द्याकडे आपण येऊयात की या पितृपंधरवड्यामध्ये म्हणा किंवा अशा या काळामध्ये आपल्याला स्वतःचं बचाव प्रिकॉशन घेण्यासाठी कोणत्या गोष्टी माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे किंवा ज्याला आपण म्हणू की काळी जादू ही नक्की कशा पद्धतीने या मुहूर्तांमध्ये केली जाते त्याच्यावरती आता आपण नॉलेज घेण्याचा प्रयत्न करूयात. सर्वप्रथम आपल्याला हे समजणं तितकंच महत्त्वाचं आहे, तांत्रिक छोटा असो किंवा मोठा असो, जर तो एखाद्या व्यक्तीचं अहित करू शकत असेल तर तो कोणत्या जोरावरती करतो? तो प्रेतसिद्धीच्या जोरावरती सर्व कार्य ज्याला आपण म्हणू चुकीचे कार्य हे तांत्रिक लोक करत असतात. त्यामुळे तुम्ही कधी जरी ऑब्झर्व केलं किंवा कुठे जरी पाहिलं असेल, ऐकलं असेल, तुम्हाला हेच ऐकायला, पाहायला आणि वाचायला मिळेल की अमुक अमुक एखाद्या तांत्रिकाने प्रेत सिद्ध केलेले आहे. तिथे तुम्हाला कुठेही वर्णन असा भेटणार नाही की त्या तांत्रिकाने पित्र सिद्ध केलेले आहे. पित्र हे सिद्ध कधी होत नाहीत, सिद्ध हे प्रेत केले जाते. जसे की यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की प्रेत योनी काय आहे, प्रेत योनीमध्ये कोणकोणते व्यक्तिरेखा मरणोपरांत जातात, तर त्यावरती माहिती सांगणारा व्हिडिओ ऑलरेडी आपण प्रकाशित केलेला आहे. सांगण्यात तात्पर्य, जे तांत्रिक लोक जेवढ्या पद्धतीचा अघटित कार्य करतात, एखाद्याला हानी इजा पोचवण्याचा मारण प्रयोग केला जातो, हा सुद्धा प्रेतविद्येद्वारे केला जातो किंवा प्रेताद्वारेच केला जातो. बरेच वेळा आपण हे सुद्धा पाहिलं असेल, हे सुद्धा ऐकलं असेल, एखाद्या तांत्रिकाने एखाद्या व्यक्तीवरती प्रेत सोडले, त्याच्यामुळे तो व्यक्ती एका ॲक्सिडेंटमध्ये गेला किंवा पाय घसरून पडला किंवा त्याच्यामध्ये त्याला मोठी इजा झाली, हानी झाली, अपंगत्व आले किंवा कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या अशा घटनेला सामोरे जावे लागले जे त्याच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी देणारे असेल. थोडक्यामध्ये त्याच्या मागे पिढा लावण्याचं कार्य जे केलं जातं ते प्रेतविद्येमार्फत केलं जातं. मग हे प्रेत सिद्ध केलेले असतात त्या तांत्रिकांनी. सेकंड पॉईंट, जे लोक आता नवीन व्हिडिओ इनडायरेक्टली हा पाहत आहेत त्यांच्यासाठी, प्रेत योनीमध्ये ते सर्वच्या सर्व लोक जातात जे अघटितपणे गेलेले असतात किंवा वेळेच्या आधी ज्या लोकांची मृत्यू होतो असे लोक सर्व प्रेत योनीमध्ये जातात. मग आता अशा या वेळेच्या आधी मृत्यू होण्याचे प्रमाण किंवा याचे उदाहरण खूप काही आहेत. याच्यामध्ये मोठे मोठे तौर पर आपण म्हणूयात की ज्या लोकांचा ॲक्सिडेंटमध्ये कोणी व्यक्तिरेखा गेला असेल, कोणी बुडून गेला असेल, जाळपोळीमध्ये गेला असेल, हाणामारीमध्ये, किंवा ज्याच्यामध्ये म्हणू की कोणतीही अशी घटना झाली असेल ज्याच्यामध्ये वेळेच्या आधी एखादा व्यक्तिरेखा गेलेला असेल, करंट लागून गेला असेल किंवा विजेच्या धक्क्याने गेलेला असेल, अंगावरती वीज पडून गेलेला असेल, तांत्रिकाने तंत्र करून एखाद्या व्यक्तिरेखेला मारलेला असेल, किंवा एखाद्या व्यक्तिरेखेने घरामध्ये कोणत्याही पद्धतीची आत्महत्या केली असेल, मग थोडक्यामध्ये असे सर्वचे सर्व व्यक्तिरेखा हे प्रेत योनीमध्ये येतात आणि हे प्रेतला सिद्ध करायचं कार्य करतात ते हे तांत्रिक लोक असतात. मग हे तांत्रिक लोक प्रेत सिद्ध कसे करतात? पहा, प्रेत सिद्ध करण्याच्या अनेकशा विधी तंत्रशाखेमध्ये प्रत्येक तंत्रामध्ये आणि प्रत्येक विधीमध्ये सुद्धा नमूद आहेत. याच्यामध्ये असे काही मंत्र असतात किंवा याच्यामध्ये अशा काही विधी केल्या जातात ज्या एका रात्रीमध्ये त्या प्रेताला सिद्ध करतात. म्हणजे एका रात्रीमध्ये सुद्धा एखादं प्रेत एखाद्या तांत्रिकाला हे सिद्ध होऊ शकते. मुळामध्ये व्यक्तिरेखेची राहिलेली जी भावना आहे, आसक्ती आहे, ती प्रेताच्या रूपामध्ये असते. कारण वेळेच्या आधी झालेला जो अपमृत्यू असतो त्याच्यामुळे त्याची योनी ही पित्रामध्ये न जाता किंवा त्याला गती न प्राप्त होता तो प्रेत योनीमध्ये अडकलेला असतो आणि अशा या प्रेतांना प्राप्त करण्याचं कार्य हे तांत्रिक लोक करत असतात. मी जसं की म्हटलं की साधनेद्वारे एका रात्रीमध्ये सुद्धा प्रेत हे तांत्रिक लोक सिद्ध करतात. त्याच्याकडनं शपथ किंवा त्याच्याकडनं वचन हा घेतला जातो आणि त्याच्या बदल्यामध्ये त्या प्रेताला जे हवं आहे ते देण्याचं कार्य किंवा कबुली हे तांत्रिक लोक देत असतात. परंतु जे त्याला उपभोग दिला जातो किंवा जो भोग त्या प्रेताला दिला जातो त्या दिल्या जाणाऱ्या नैवेद्य प्रसादाच्या बदल्यामध्ये ते प्रेत जे हवं आहे ते कार्य त्या तांत्रिकाने किंवा त्या तांत्रिकाचं कार्य ते प्रेत करून देत असते. म्हणजे एवढी प्रखरता या सिद्धीमध्ये सुद्धा आहे. मग आता तुम्ही विचार कराल की हे तांत्रिक लोक प्रेत सिद्ध कसे करतात? मी जसं की म्हटलं की याच्यामध्ये विधी तर अनेक पद्धतीचे आहेत, परंतु खास करून मी तर म्हणेल या पितृपंधरवड्यामध्ये जे लोक तंत्रविद्येचं साधनेचा अभ्यास करत असतात किंवा साधनेवरती कार्यरत असतात, हे या पितृपक्षामध्ये जर एखादा व्यक्तिरेखा मृत पावला तर निश्चितपणे त्याच्या मार्गावरती किंवा त्याच्या शोधावरती असतात. हे कशासाठी असतात समजून घ्या. कारण या पितृपंधरवड्यामध्ये किंवा पितृपक्षामध्ये संपूर्णपणे पृथ्वीतलावरती जे वातावरण आहे हे निगेटिव्ह असते, हे तर तुम्ही जाणून आहात. अशा या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये जर एखादा व्यक्तिरेखा जर अपमृत्यूला प्राप्त झाला किंवा ज्याला प्रेत योनीमध्ये जाण्याचे जेवढे मृत्यूचे प्रकार तुम्ही ऐकले त्याला एखादा व्यक्तिरेखा गेला सामोरे, तर त्या व्यक्तिरेखेची कवटी प्राप्त करण्याचं कार्य किंवा त्या व्यक्तिरेखेची कवटी मिळवण्याचं कार्य काहीही करून या तांत्रिकांना करायचे असते. कारण जे प्रेत सिद्ध केले जातात ते प्रेत सिद्ध करण्यासाठी एखाद्या मेलेल्या व्यक्तिरेखेची कवटी ही त्यांच्याजवळ असावीच लागते. त्या मेलेल्या व्यक्तीच्या कवटीद्वारेच हे प्रेत सिद्ध होतात. हे या शास्त्रामागे रिझन किंवा ते गणित आहे. त्यामुळे तुम्ही पाहाल की एखादा व्यक्तिरेखा ज्यावेळेस मृत पावतो किंवा ज्यावेळेस त्याचा संस्कार होत असतो त्यावेळेस ज्याला आपण म्हणू की कपाळ मोक्ष करणे तितकंच महत्त्वाचं असतं, किंवा ते कवटी फोडली जाते, ते फुटणंसुद्धा तितकं त्यासाठी महत्त्वाचं असतं. कारण त्या कवटीचा उपयोग किंवा ज्याला आपण म्हणू ती जर कवटी एखाद्या तांत्रिकाच्या हातात लागली तर निश्चितपणे जो व्यक्तिरेखा गेलेला आहे त्याला परत एकदा वश करायचं कार्य हे तांत्रिक लोक विद्येद्वारे करतात. आणि ही विद्या खास करून या 15 दिवसाच्या कालखंडामध्ये अति तीव्र किंवा अति उग्र प्रचंड स्वरूपामध्ये मांडले गेलेली आहे किंवा ते वशीभूत करायचं कार्य तांत्रिकांद्वारे होते. मग जे तांत्रिक तुम्ही पाहता की ज्यांच्याकडे मानवी कवटी असतात, गळ्यामध्ये मुंडमाला असतात, हे ते प्रेत सिद्ध केलेले तांत्रिक आहेत की ज्यांच्याकडे ह्या कवट्या आहेत किंवा ती मुंडमाला आहे. ज्या व्यक्तिरेखेकडे कवटी असेल, मुंडमाला असेल, निश्चितपणे अशा लोकांनी हे प्रेत सिद्ध केलेले असतात आणि ते प्रेत या लोकांचे कार्यसुद्धा करतात. हे दोन्ही पद्धतीचे कार्य करण्यासाठी समर्थ असतात. मुळामध्ये यांच्याकडनं जे कार्य करून घेतले जाते हे चांगल्या पद्धतीचे कार्य केले जात नाही किंवा ते करून घेतले जात नाही. या प्रेतांमार्फत जे कार्य केले जाते ते संपूर्णपणे निगेटिव्हिटी असलेले कार्य केले जाते. एखाद्याला हनन किंवा एखाद्याला मारण करायचंच कार्य या प्रेतांद्वारे केले जाते. मग आपल्याला प्रिकॉशन काय घ्यायचे आहे?
मी जसं की म्हणलं, मुळामध्ये याच्यामध्ये दोन पॉईंट हे खूप महत्त्वाचे आहेत. पितृपक्षामध्ये जर एखादा व्यक्तिरेखा मृत पावला तर त्याच्या घरच्यांनी किंवा त्याच्या आसपासच्या लोकांनी कपाळ मोक्ष होणं त्या व्यक्तिरेखेला हे लक्ष ठेवणं तितकंच महत्त्वाचं. सेकंड पॉईंट, त्या व्यक्तिरेखेच्या जर तुम्ही कोणत्याही क्रियाक्रमाला जात असाल तर त्याच्यामध्ये सावधानता ठेवा. कारण जसं की म्हणलं की प्रेतयोनीमध्ये किंवा पंचकामध्ये गेलेला एखादा व्यक्तिरेखा असेल तर त्याच्यामागे निश्चितपणे ओढून घेतो किंवा एखादा दुसरा तिसरा माणूस हा ओढून घेऊन जात असतो. तुम्ही बऱ्याचशा अशा घटनासुद्धा ऐकल्या असतील की एखाद्या व्यक्तिरेखेच्या तुम्ही अंतिम संस्कारासाठी गेलात किंवा अशा दाह कर्मासाठी गेलात तर येताना एखाद्या व्यक्तिरेखेचा ॲक्सिडेंट झाला किंवा घरात आल्यानंतर मारहाणीमध्ये किंवा चुकून पाय घसरून म्हणा किंवा कोणतेही असे जर विपरीत घटना घडतात. आणि याच्यामागे रिझन काय असतं की एखादा व्यक्तिरेखा जर अशा चुकीच्या घटनेमध्ये गेला असेल आणि त्याच्या संस्कार विधीला जर जो व्यक्तिरेखा जात असेल तर त्यालासुद्धा तो व्यक्तिरेखा ओढून घेत असतो. हे त्याच्यामागे रिझन आहे. त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टींचं भान असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण पहा, हे ज्या गोष्टी तुम्ही समजून घेत आहात, ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहोत, यालासुद्धा काहीतरी शास्त्र आहे, पुराण आहे आणि निश्चितपणे या पृथ्वीतलावरती जसे पॉझिटिव्ह एनर्जी आहेत तसे निगेटिव्ह एनर्जीसुद्धा आहेत आणि हे तर आपल्या सायन्सने सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि याचबरोबर आपलं हे सुद्धा लक्षात घेणं किंवा हे सुद्धा ज्ञान तितकंच असणं महत्त्वाचं आहे की कोणताही पित्र असेल, कोणताही प्रेत असेल, हा कधीही एखाद्या व्यक्तिरेखेचं चांगलं करत नाही. उलट त्याची हानी किंवा क्षती पोहोचवण्याचं कार्य निश्चितपणे ते करतात. कारण मुळामध्ये ते योनी जे राहते ते प्रेत योनी राहते. त्यामुळे प्रेत योनीतला कुठलाही गेलेला माणूस हा एखाद्याचं कल्याण हा कधीसुद्धा करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या तांत्रिकांपासून किंवा या प्रेत सिद्ध असणारे सिद्धांपासून किंवा ज्याला म्हणून साधकांपासून सावध राहणे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण समजून घ्या, यकीन म्हणा, ज्या घरामध्ये प्रेत याची पूजा होते, अनेक ठिकाणी तुम्ही पाहत असाल कोणत्याही पद्धतीमध्ये कोणत्याही वस्तूद्वारे एखादा तांत्रिक हा प्रेत सिद्ध करून देतो एखाद्या व्यक्तीपाशी. मग हे प्रेत जे राहते ते कुणाच्या संरक्षणाचे काम करते, कधी कोणाला काही आणून देण्याचे काम करते, याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रकार आहेतच. मग याच्यामध्ये कोणी गोटे पाळतात, कोणी याला कोकणी विद्येतला कोणता प्रकार म्हणतात, कुणी याला बायंगीसुद्धा म्हणतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की हे सर्वचे सर्व जे प्रकार आहेत हे संपूर्णपणे प्रेतविद्येचे प्रकार आहेत आणि हे ज्याचे त्याला कळायला पाहिजे की आपल्या घरामध्ये आपण आणत काय आहोत. आणि अशा या तंत्र साधनेपासून, अशा या प्रेत साधनेपासून निश्चितपणे यकीन म्हणा कधीही कल्याण होत नाही. उलट झाला तर हा संपूर्ण पिढीचा नाशच होणार आहे. इव्हन त्या व्यक्तिरेखेत सुद्धा एक ना एक दिवस कोणत्या ना कोणत्या घटनेद्वारे हा नाशच होणार आहे. आणि याचं प्रमाण आहे ही श्रीकृष्णाची भागवतगीता. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आजही ते सांगत आहे. प्रभू श्रीकृष्णाने भागवतगीतेमध्ये याचा संपूर्णपणे स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तस्मात् शास्त्रप्रमाणम भागवतगीतेमध्ये प्रभू श्रीकृष्ण स्पष्टपणे अर्जुनाला सांगतात, संपूर्ण सृष्टीला संबोधून सांगतात की जो व्यक्तिरेखा ज्या देवतेला पूजेल तो देवता योनीला प्राप्त होईल, पित्राला पूजणारा पितृयोनीला प्राप्त होतो, प्रेताला पूजणारा प्रेत योनीला प्राप्त होतो. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये काय करत आहोत, कोणत्या देवाची देवीची, कोणत्या पितरांची किंवा ज्याला आपण म्हणून कोणत्या भूत प्रेत पेशाची पूजा करत आहोत, हे ज्याचे त्यांनी विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आल्याला कोण आवडेल तुम्हाला? की एखादा गुणी ज्ञानी साधू संत आल्याला तुम्हाला घरामध्ये आवडणार आहे की एखाद्या घरामध्ये चांडाळ आल्याला तुम्हाला आवडणार आहे? जे जे त्यांनी ठरवलं पाहिजे. असे तंत्र शाखेची उपासना करणारे किंवा ज्याला प्रेतसिद्धी करणारे म्हणून तांत्रिक म्हणा, हे तुम्हाला वाराणसीत सुद्धा पाहायला मिळतात. ज्यावेळेस मणिकर्णिका घाटावरती तुम्ही जाचाल, मणिकर्णिका घाटावरती अमावस्येच्या रात्री किंवा शनिवारच्या रात्री, पौर्णिमेच्या रात्री किंवा असे जे काही विशिष्ट तीक्ष्ण मुहूर्त असतात अशा दिवशी अनेकशे तुम्हाला प्रेत उपासक तिथं प्रेतसिद्धीसाठी बसलेले दिसेल. आणि निश्चितपणे त्यांच्याकडे ती ताकद आहे. मी जसं की तुम्हाला म्हटलं की याला गव्हर्नमेंटने सुद्धा कुठे सायन्सने सुद्धा मान्य केलेलं आहे की याचं दुसरं उदाहरण म्हणजे तुम्हाला देता येईल जो राजस्थानमध्ये असलेला भानगड नावाचा जो किल्ला आहे, या किल्ल्यामध्ये सुद्धा जे हिस्टॉरिकल आहे किंवा त्याचं जे बॅकग्राऊंड आहे, या भानगड नामक किल्ल्याला सायंकाळनंतर तिथे जाण्यामध्ये सुद्धा बंदी आहे किंवा तिथे कुठेतरी शासनाने सुद्धा मान्य केलेलं आहे की भानगड नामक या किल्ल्यामध्ये पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी घडतात रात्रीच्या, थोडक्यामध्ये सायंकाळनंतर त्या किल्ल्यामध्ये प्रवेश करणं हे वर्ज्य आहे. याचं दुसरं उदाहरण द्यायचं झालं जे ज्याला आपण म्हणू की कधीही कोणतंही प्रेत कुठल्याही पूर्वजाचं असेल, वंशाचं असेल, कधीही कोणाचे नसतात. ह्या निश्चितपणे निगेटिव्ह एनर्जी आहेत, निगेटिव्ह एनर्जी असतात, जे निगेटिव्ह कार्यच करतात ते कधी कुणाच्या आधिपत्याखाली राहत नाहीत. याचं दुसरं प्रकरण जर किंवा त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर दिल्लीमध्ये जे 11 लोकांचं जे आत्महत्याचं कांड झालं, बुरारी नामक जी केस झालेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला याचा उल्लेख म्हणा किंवा जे काही त्याच्यामध्ये पडताळणी केली गेली, हा सुद्धा त्याच्यामध्ये एक निश्चितपणे आपण उदाहरण घेऊ शकतो की कशा पद्धतीने एक प्रेताने ह्या संपूर्ण 11 जणाला या काळी जादू म्हणा किंवा अशा विद्येतनं एकत्रपणे सामुदायिकपणे आत्महत्या करायला भाग पडली. कुठेतरी या गोष्टींसुद्धा अर्थ आहे ना, जशा या नॅचरल पॉवर तशा सुपर नॅचरलसुद्धा पॉवर चालत असतात. त्यामुळे आपण म्हणूयात की या कधीही तंत्रविद्या असेल, काळी जादू असेल किंवा कुठलाही तांत्रिक असेल, कुठलाही स्मशानविद्या करणार असेल किंवा अनेकशा ठिकाणी आपण पाहतो कोणी व्यक्तिरेखा कोणत्याही पदार्थावरती कोणत्याही वस्तूवरती एखादा मंत्रून किंवा तुम्हाला मंत्रून ती वस्तू देतो, तुमच्या घरामध्ये ते ठेवण्यासाठी सांगतो, हे याच्यापासून सावध राहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. याच पितृपक्षाच्या कालखंडामध्ये याच्यामध्ये आणखीन एक प्रकार असतो जो तांत्रिक लोक खास करून करतात. तो तंत्र प्रकार असा असतो की या पितृपंधरवड्यामध्ये ज्या ठिकाणी घाट असतात ज्याच्यामध्ये हे विधी केले जातात, श्राद्ध किंवा असे ज्या पद्धतीचे विधी केले जातात, आणि ज्या तांत्रिकाला किंवा ज्या जाणकार व्यक्तिरेखेला जर माहिती आहे एखादा व्यक्तिरेखा प्रेत योनीमध्ये आहे किंवा अशा या घटनेमध्ये गेलेला आहे ज्याला आपण अपमृत्यू योग म्हणू, आधी वेळेच्या आधी जाणारा योग, अशामध्ये गेलेल्या व्यक्तीचं जर कोणत्या पद्धतीचा विधी जर करत असेल, ज्या ठिकाणी तो कावळा येतो हा कावळासुद्धा मारतात हे तांत्रिक लोक. काळीज का असते किंवा ज्याला म्हणू कावळ्याचे जे पंख असतात किंवा जे खूर असतात त्यालासुद्धा जाणून त्याच्यापासून सुद्धा विद्या प्राप्त करणारे हे तांत्रिक लोक आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये त्या प्रेताला सुद्धा शेवटी ते प्रेत आहे, ते कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन ते प्रसाद ग्रहण करत आहे, म्हणून त्याला मारून परत एकदा त्याच्यावरती सिद्धी किंवा कार्यसुद्धा करण्याची ताकद या तांत्रिकांमध्ये किंवा त्या तंत्र किंवा मंत्रशाखेमध्ये आहे. अनेक ठिकाणी हे तांत्रिक लोक समजा एखाद्या व्यक्तिरेखेचं वाईट करण्यासाठी तांत्रिकाला सांगितलेलं आहे तर त्या तांत्रिकांद्वारे दिले गेलेले काळ्या रंगाचे उडीद असतात किंवा खायचं पान आणि त्याच्यावरती हळदी कुंकू आणि विशिष्ट पद्धतीची काही माती, ज्याला आपण म्हणून स्मशानी राख त्यांनी दिलेली असते. काही तांदूळ असे दिलेले असतात जे प्रेताच्या मस्तकी लावून ते त्या सिद्ध करून त्या एखाद्या व्यक्तिरेखेच्या हातामध्ये दिलेले असतात. काही ठिकाणी मांजराची नाळ ही मंत्रून दिलेली असते आणि त्या व्यक्तिरेखेच्या घरापाशी जाऊन टाका किंवा त्या घराच्या जवळ टाका, घरामध्ये टाका असं सांगण्यात आलेलं असतं. हे सर्वच्या सर्व प्रकार आहेत तंत्रविद्येचे जे खास करून या पितृपक्षामध्ये केले जातात. बाहेरच काय, आपण स्वतः सुद्धा अशा गोष्टी कितीतरी वेळा ऑब्झर्व केल्या असतील किंवा आपले जे आजी आजोबा सांगत असायचे किंवा जे काय आत्तापर्यंत सुद्धा जुने लोकं सांगतात की भर दुपारी बाहेर जाऊ नये, शनिवारच्या सायंकाळी तिन्ही सांजेचं बाहेर जाऊ नये, किंवा ज्याला आपण म्हणू अमावस्या पौर्णिमा असेल त्याचा भर दुपारचा भर रात्रीचं बाहेर जाऊ नये. याच्या मागे रिझन हेच आहेत ना की अशा या ठराविक वेळेमध्ये अशा या निगेटिव्ह एनर्जी किंवा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की कोणतीही शक्ती असेल, भलेही मग ते चांगले असेल बट ऑब्वियस वाईट असेल, ज्याला आपण म्हणू की विषयाची परीक्षा आपण घेऊ नये. आपलं जे इष्ट आराध्य आहे किंवा आपले गुरु आहेत ते जर नसतील, आपण या धावपळीच्या जीवनामध्ये जे काही आता लाईफस्टाईल चालू आहे त्याच्यामध्ये गर्ग असेल, त्यामुळे या गोष्टीपासून लांब राहणं किंवा या गोष्टीपासून लांब राहण्याचा सामान्य व्यक्तिरेखेंतर आवश्यकपणे प्रयत्न करणे तितकंच महत्त्वाचं आहे. याच्यानंतर सांगू इच्छितो की मग याच्यातनं बचाव करण्यासाठी आपण करू काय शकतो. पहा, सांगण्यासारख्या गोष्टी बऱ्याचशा आहेत आणि याचा अर्थ असा मुळीच नाही की फक्त हे पितृपक्ष चालू आहे म्हणून या गोष्टी आपल्या अंमलात येऊ शकतात किंवा लागू शकतात का. समजून घ्या, शेवटी हे पित्र आहेत किंवा जे प्रेत आहेत खास करून किंवा जे तंत्रविद्या करणारे तांत्रिक आहेत, यांच्यासाठी वर्षातून येणारे जेवढे काही वाईट वेळ आहेत, वाईट दिवस आहेत, वाईट मुहूर्त आहेत, याच्यामध्ये हे तंत्र किंवा हे कार्य सिद्ध करणारच आहेत. शेवटी ज्याला आपण म्हणूयात ना, हे प्रेत सिद्धी करणारे किंवा तांत्रिक लोक हे कोणत्याही पद्धतीने कधी कोणावरती कोणता फटका किंवा दगा करतील याचा अंदाज बांधणं हे योग्य नाही. मग याच्यापासून बचावसाठी आपण काय केलं पाहिजे? खऱ्या अर्थी या बचावसाठी आपल्या मागे आपल्या गुरुची ताकद, आपल्या इष्टाराध्याची ताकद असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की या धावपळीच्या युगामध्ये सर्वांनाच दिवसातले 5-5, 6-6 तास पूजा करत बसणे कुणाला शक्य नाही आहे. याच्यातनं जर उपाय जर काढायचा असेल तर मग आम्ही काय काढला पाहिजे ह्याच्यावरती सुद्धा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये अशा या दुष्ट किंवा प्रेतसिद्धीपासून किंवा ज्याला आपण म्हणू या तांत्रिकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी किंवा स्वतःचा बचाव करण्यासाठी बजरंगबाण करणं हा सर्वश्रेष्ठ उपाय मानला गेलेला आहे. इवन नवनाथ पारायण करणंसुद्धा. बजरंगबाण जे एका रात्रीमध्ये सिद्ध होते आणि बजरंगबाणचा प्रतापच एवढा मोठा आहे की कोणत्याही पद्धतीचं तंत्र असेल, करणी असेल, काळी जादू असेल किंवा तुम्हाला कोणत्याही पद्धतीची भीती आत्तापर्यंत वाटत असेल की तुमच्यावर कोणी काही केलेलं आहे का, तर या सर्वांचा तोड करण्याचं सर्वात बेस्ट कोणतं जर रिझन असेल किंवा सर्वात बेस्ट जर कोणता प्रभावी प्रयोग असेल तर तो आहे बजरंगबाण. यकीन म्हणा, ज्या लोकांच्या घरामध्ये हे बजरंगबाण होतात याच्यातनं फायदा काय होत आहे की घरामधले जे प्रेततत्व आहे, आसुरी तत्व आहे, घरामध्ये जे निगेटिव्ह एनर्जी राहते, निगेटिव्ह एंटिटीज असेल, घरामध्ये आत्मा याचा वावर असेल किंवा कोणी काही केलेलं असेल, घरामध्ये कुठली वस्तू आणून टाकली असेल, काही पुरलेलं असेल, तर जागेतले दोषापासून व्यक्तीवरती असलेले करणीबाधेचे दोष असेल, पर्सनली कोणी काय बांधी केलेले दोष असेल, ह्या सगळ्यांची तोड करण्याचा एकमेव रिझन आहे किंवा उपाय सर्वात आहे तो बजरंगबाण आहे. यकीन माना, जो व्यक्तिरेखा नाथांचा भक्त असेल, बजरंगबलीचा बजरंगबाण करणारा व्यक्तिरेखा असेल किंवा देवी देवता यांचा जो खऱ्या अर्थी सच्चा साधक असेल किंवा तो त्याच्यासाठी देत असेल, त्याच्या इष्ट आराध्यासाठी दिवसातले 2 तास 3 तास तो तेवढा वर्कशीटमध्ये असेल, तर अशा लोकांवरती सहसा कोणत्या पद्धतीचा तंत्रप्रयोग हा होऊ शकत नाही किंवा त्यांच्या घरावरती तो प्रयोग होऊ शकत नाही. अनेकशा ठिकाणी पहा, आपल्याला हे सुद्धा जाणवेल की एखाद्या चांगल्या भक्तावरती किंवा बजरंगबाण करणं, खास करून मला एक अनुभव आता प्राप्त झालेला आहे. गेल्या 4 दिवसापूर्वी एक मला फोन येत आहे आणि या फोनवरती त्या व्यक्तिरेखेचं म्हणणं असं होतं की ज्यावेळेस या व्यक्तिरेखेने बजरंगबाणची दीक्षा आपल्याकडे घेतली, दीक्षा घेतल्याच्या नंतर याने 3 वेळेस बजरंगबाणचा संकल्पसहित पठण केले. एक संकल्पाचं पठण हे 108चं असतं, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ज्यांनी दीक्षा घेतलं त्यांना तर आवर्जून माहिती आहे. असे या व्यक्तिरेखेने 3 वेळेस बजरंगबाणचा पाठ केला. याच्यावरती करणी किंवा कवटाळी प्रयोग हा जोरात झालेला होता किंवा जुना प्रयोग होता. परंतु ज्यावेळेस याचं तिसरं अनुष्ठान बजरंगबाणचं पूर्ण होत आहे, पूर्ण अनुष्ठान झाल्याच्या नंतर एक अनोळखी व्यक्ती त्याच्याकडे येतो आणि स्वतः त्याला सांगतो की तुझ्याच भावकीतल्या लोकांनी मला हे कार्य करण्यासाठी सांगितलेले होते, म्हणजे तंत्रक्रिया करण्यासाठी. तो स्वतः तांत्रिक होता, म्हणजे त्याच्या भावकीतले लोक हे त्या तांत्रिकाकडे जातात आणि त्याला तंत्रक्रिया त्याच्यावरती करण्यासाठी त्यांनी पैसे देऊन ती करून घेतली होती. आणि ज्या तांत्रिकाने ती तंत्रक्रिया केली तो तांत्रिक स्वतः याला भेटायला येऊन तो सांगत आहे की त्यांनी केलेलं तंत्र आहे, परंतु त्यांनी माफी मागितली आणि तो म्हणत आहे की मी इथून पुढे तुझ्यावरती काही करणार नाही, परंतु तू जे करत आहेस ते करणं आता थांबव. मग थोडक्यामध्ये जो तो व्यक्तिरेखा बजरंगबाण करत होता ते बजरंगबाण करणं थांबव असं स्वतः येऊन तांत्रिक सांगत आहे. म्हणजे त्या तांत्रिकाला निश्चितपणे फटका बसलेला आहे. हा याचा उघड उघड अर्थ आहे. हेच तर रिझन आहे की बजरंगबाणमध्ये तेवढी ताकद आहे. जो व्यक्तिरेखा नाथांचा भक्त आहे, मच्छिंद्रनाथांचा असेल, गोरखनाथांचा असेल, नवनाथांचा असेल, कानिफनाथ बापांचा असेल किंवा बजरंगबलीचा असेल, बजरंगबाण करणार असेल, या व्यक्तिरेखांवरती कोणत्याही पद्धतीचे तंत्र, कोणतंही इल्म हे चालू शकत नाही. जो व्यक्तिरेखा अशा नाथपंथी असेल किंवा बजरंगबाण करणार, खास करून व्यक्तिरेखा असेल ज्यांनी बजरंगबाण सिद्ध केला आहे, याच्यावरती प्रयोग करणारा व्यक्तिरेखा तांत्रिक निश्चितपणे केलेला तंत्रप्रयोग हा पलटी त्याच्यावरती मारायची ताकद बजरंगबाणमध्ये आहे. एवढं पॉवरफुल किंवा ज्वल्य प्रयोग असं म्हणजे आहे तो बजरंगबाण आहे. त्यामुळे तर समाजामध्ये या बजरंगबाणविषयी भ्रांती फैलवलेली आहेत किंवा भ्रांती आत्तापर्यंत समाजामध्ये दिसत आहेत की बजरंगबाण करू नका हे सांगणारे व्हिडिओ आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इव्हन भारतामध्ये सुद्धा बजरंगबाण करा सांगणारे व्हिडिओ खूप कमी, पण करू नका सांगणारे व्हिडिओ जास्त. त्याच्यामागे हे आसुरी तत्व किंवा आसुरी प्रणित असलेले लोक आहेत. तेव्हा तुम्ही बजरंगबाण करा. बजरंगबाण केल्याने निश्चितपणे त्याला, त्याच्या परिवाराला हा फायदा होतो. हा फायदा म्हणजे थोडक्यामध्ये एक पद्धतीची म्हणून ना दैवी वलय प्राप्त होते, सिक्युरिटी होते, चुकीच्या घटना होत नाहीत किंवा आपत्कालीन मृत्यूची योग टाळतात. घरामध्ये जे पित्र असतात त्यांना घरातून निघावं लागते, प्रेत कुणी पाठवलं असेल तर प्रेतला रिटर्न त्या तांत्रिकाकडे जावं लागते. एवढे प्रभावशील प्रयोग या बजरंगबाणमुळे होतात. येणार 21 तारखेला आता म्हणजे उद्याच्या शनिवारीच आता ही बजरंगबाणची दीक्षा. बरेच लोकांचे फोन येत आहेत की त्यांना बजरंगबाणची माहिती तर मिळत आहे, परंतु तुम्हा सर्वांच्या माहितीमध्ये भर पडण्यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी बजरंगबाणबद्दल सांगितल्या आणि या दीक्षेबद्दल सांगत आहे. जे बजरंगबाणची दीक्षा घेणार आहेत, ही दीक्षा पूर्णपणे ऑनलाईन चालणार आहे झूम या मीटिंग ॲपद्वारे. शिवाय जे बजरंगबाण तुम्ही शिकणार आहात, याच्यामध्ये शिकायचं आहे तुम्हाला, जे बजरंगबाण तुम्ही शिकणार आहात ते बजरंगबाण शिकल्याच्या नंतर त्या बजरंगबाण शिकलेली पूर्ण रेकॉर्डिंग तुम्हाला भेटणार आहे. इव्हन त्याचं PDF सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, जे तुम्हाला लाईफ लॉंग तुमच्यापाशी राहणार आहे. आणि ज्या ज्यावेळेस तुम्ही आता हे अनुष्ठान कराल भविष्यामध्ये, तुम्ही तुमच्या घरातले त्या सर्वांना सुद्धा हे उपयोगी पडणार आहे. आणि याच्यातनं चांगल्याच गोष्टींचा आपण प्रचार प्रसार करत आहोत, ना की तुम्हाला कुठे भूत प्रेत किंवा अशा कोणत्या गोष्टी पूजा हे आम्ही कधीच सांगितलेलं नाही. उलट तुम्ही या सर्व गोष्टींपासून लांब राहा, ह्या सर्व गोष्टींपासून सावध राहा. तुम्हाला सतर्क करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. आणि नेहमी लक्षात ठेवा, गणपती असेल किंवा जे पॉझिटिव्ह ज्याला आपण म्हणू की उच्च कोटीचे देवता राहतात, बजरंगबली असेल, नाथसाहेब असेल, कधी कोणाचं वाईट करत नाहीत. परंतु हां, त्यांच्या भक्ताचं वाईट करण्यासाठी जेवढ्या तंत्र मंत्र यंत्रशक्ती जर कोणी पाठवत असेल, निश्चितपणे या शक्तींना परतून लावण्याची ताकद नाथसाहेबांमध्ये आणि बजरंगबलीमध्ये निश्चित आहे बरं का. तेव्हा प्रयत्न करा या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये सहभागी होण्याचा. ठीक आहे, थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. ही माहिती ही सुद्धा महत्त्वाचं असणार तितकं तुमच्यासाठी महत्त्वाचं होतं आणि ही माहिती तुम्हाला निश्चितपणे उपयोगीच देईल. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहिती किंवा नवीन नवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा, सतर्क करण्याचा प्रयत्न निश्चितपणे आपल्या चॅनलमार्फत हा केला जात आहे. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.